स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनेलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी स्वामींकडे प्रार्थना करते आहे की तुम्हाला सगळ्यांना सुख, शांती, समृद्धी लाभो. आणि माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, देहबुद्धी नष्ट झाल्याशिवाय भगवंताची सेवा खऱ्या अर्थाने घडतच नाही. देहबुद्धी जाण्यासाठी संपूर्ण शरणागती स्वीकारावी लागते. शरणागती स्वीकारल्याशिवाय भगवंताची कृपा होतच नाही. श्री दत्तावतारी श्री स्वामी समर्थांची कृपा शरणागत झाल्याशिवाय होत नाही, हे सूत्र कृपया लक्षात ठेवा. स्वामी समर्थांचा दरबार खूप मोठा होता, खूप खूप मोठा होता स्वामी समर्थांचा दरबार. त्यांच्या भोवती भक्तांची प्रचंड गर्दी असायची. स्वामी सर्वच भक्तांना मोठ्या प्रेमाने आपल्या हृदयात सामावून घेत. प्रत्येकाची मनोकामना ते पूर्ण करायचे. कुणाच्या हातात हाडके देत त्याचे सोने व्हायचे आणि त्या भक्ताचे दारिद्र्य नष्ट होऊन त्याचे कोट कल्याण व्हायचे. कुणाच्या व्याधी कितीही औषध घेतले तरी बऱ्या होत नसत. स्वामी कुठला तरी पाला द्यायचे, म्हशीचे किंवा गाईचे मूत्र प्यायला द्यायचे, मूत्र प्यायला सांगायचे, शेणाचे भक्षण करायला सांगायचे आणि असाध्य रोग बरे व्हायचे. स्वामींच्या मुखात त्या त्या क्षणी जे शब्द उमटत ते जालिम औषध असायचे. कुणाचा दमा बराच व्हायचा नाही तेव्हा स्वामी म्हणायचे, तीन दिवस रताळी भाजून खा, दमा पूर्ण बरा व्हायचा. जन्मांधांना दृष्टी केवळ स्वामीच देत असत. आणि तेव्हा कुणाला कधी संतान होत नसे, स्वामींची कृपा झाली की निपुत्रिकांना संतान सुद्धा व्हायचे, पुत्र व्हायचे. शेकडो लोक स्वामींकडे आपल्या तऱ्हेतऱ्हेच्या तक्रारी घेऊन यायचे. स्वामी प्रत्येकाचे ऐकून उपाय सुचवायचे आणि प्रत्येकाचे ऐकून पिशाचाची बाधा झालेल्यांना पिशाच बाधा क्षणार्धात क्षणार्धात ते नष्ट करायचे. प्रत्येक परमभक्ताला त्याच्या आराध्य देवतेचे दर्शन घडायचे. कुणा विठ्ठल भक्ताला विठ्ठल दर्शन घडले आणि कुणा कृष्ण भक्ताला श्रीकृष्ण रूपात दर्शन दिले. श्री दत्तोपक्षकांना श्री दत्तात्रेयाचे दर्शन दिले.
श्रीरामाच्या उपासकांना श्रीरामाचे दर्शन घडवले. स्वामी प्रत्येकाची देव संकल्पना पूर्ण करायचे. श्री स्वामी समर्थ हे कल्पवृक्षासारखे आपल्या सर्वच भक्तांच्या आयुष्यात आले आणि हजारो लोकांनी आपल्या सर्व प्रकारच्या शुभकामना याच कल्पवृक्षाखाली बसून पूर्ण केल्या. स्वामींच्या भक्ताला विनमुख जाणे माहीतच नव्हते. फक्त स्वार्थ बुद्धीने प्रेरित झालेल्या लोकांना स्वामी दर्शन स्वामींनी शासन तर घडवलेच. स्वामी समर्थ हे एक फार मोठे अवतारी पुरुष आहेत याची लोकांना खात्री झाली होती. पाऊस पाडण्याचे सामर्थ्य स्वामींमध्ये होते. पाणी नसलेल्या विहिरीला पाणी निर्माण करण्याची ताकद स्वामींमध्ये होती. लोकांनी स्वामींवर भरभरून प्रेम केले. चोळप्पासारख्या निस्सीम भक्ती करणाऱ्या सेवेकऱ्याच्या घरी स्वामी जाऊन राहायचे. परंतु बडोदा संस्थानाचे महाराज मात्र या इच्छेपासून वंचित राहिले. त्यांनी खूप द्रव्य खर्च केले, परंतु स्वामी त्यांच्यापाशी कधीच गेले नाही. स्वामींचा मुक्काम नेहमी आपल्या परम भक्तांपाशीच होता. एक खरे होते की स्वामींनी ज्यांच्या ज्यांच्या मनोकामना पूर्ण केल्या ते ते सर्व कुठल्या ना कुठल्या जन्मात स्वामींचे निस्सीम भक्त होते, हेही तेवढेच खरे होते. आणि अशा प्रकारे स्वामींनी सगळ्यांच्या इच्छा पूर्ण केल्या. आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीसी नित्य आहे रे मना. आतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.